अक्षय तृतीयेला धार्मिक पूजेसाठी आंब्याला विशेष महत्त्व असतं. याच पार्श्वभूमीवर आज कोल्हापूर बाजारपेठेत आंब्यांची आवक वाढली असून नागरिकांनी मोठ्या उत्साहात आंब्यांची खरेदी केली. पूजेपासून ते गोडान्नापर्यंत आंब्याचं महत्त्व आज अधोरेखित झालंय. आज अक्षय तृतीयेनिमित्त कोल्हापूरच्या बाजारपेठांमध्ये आंब्यांची मोठी आवक पाहायला मिळाली. वैशाख महिन्यातील या पवित्र दिवशी पूजेसाठी आणि पारंपरिक गोडान्नासाठी आंब्याला विशेष महत्त्व आहे. बाजारात आज सकाळपासूनच आंब्यांच्या खरेदीसाठी ग्राहकांची प्रचंड गर्दी वाढत गेली. रत्नागिरी हापूस, पायरी आणि केसर या जातींच्या आंब्यांना विशेष मागणी होती. कोल्हापुरातील Shivaji market, Laxmipuri market, Shahu market, जुना पूल आणि दत्त मंदिर परिसरात आज दिवसभर आंब्यांच्या खरेदीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दरवर्षीप्रमाणे यंदाही अक्षय तृतीयेला आंब्यांच्या विक्रीमध्ये भरघोस वाढ झाल्याचं विक्रेत्यांचं म्हणणं आहे.
आज अक्षय तृतीया असल्यामुळे आंब्याला बऱ्यापैकी गिरायक आहे, म्हणजे चांगलंच गिरायक आहे. सकाळपासून फास्ट गिरायक होतं. आंब्याचा रेटसुद्धा आज म्हणजे आहे 300पासून 750 रुपये डझनपर्यंत, सव्वा डझन 18 नग असा आंब्याचा रेट आहे. आणि संध्याकाळी आता बघूया आणि होईल गिराक. अक्षय तृतीया असल्यामुळं, मुहूर्त असल्यामुळं आजपासून बरेच आंबे लोक खायला चालू करतात ना, त्यामुळे संध्याकाळीसुद्धा होईल बऱ्यापैकी गिराक.